कलरची साडी नव्हती माझ्याकडे, म्हणून मी ना ही एक ऑनलाईन मागवली होती. तर माझ्याकडे ऑनलाईनचं थोडंसंच कलेक्शन आहे, जास्त नाही आहे, पण त्यातली ही मी ऑनलाईन आहे. तर ही हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सो आज ना मी तुम्हाला माझं काही साड्यांचं कलेक्शन आहे थोडंसं दाखवणार आहे. तर म्हटलं कपाट पण आवरायचं होतं खूप दिवसापासून. तर खूप सगळ्यांना अशा पिशव्या पिशव्या झालेल्या होत्या, कारण उटी भरण्याच्या, त्याच्यानंतर बारशाच्या वेळेस ज्या साड्या आल्या होत्या त्या मी तशाच ठेवत ठेवत गेली आणि मग ते मला काही आवरणं झालं नाही. म्हटलं चला त्याबद्दल त्याच्या ते आवरणं पण होईल, तुम्हालाही माझं कलेक्शन दाखवता येईल आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला या सगळ्यामधली कुठली साडी आवडली येते, हे मला पण तुम्ही नक्की सांगायचं आहे. माझं लग्न झालेलं होतं तर अशी एकदम खूप अशी एकदम भारी वगैरे अशी साडी नव्हती घेतलेली, सिंपल साडी घेतलेली होती. ती मला तुम्हाला फर्स्ट टाइम दाखवायला आवडेल. त्यामध्ये शालू वगैरे घेतो ना, तर शालूच आहे. तर असा माझा काहीसा शालू आहे. तर हा जो शालू आहे खूप अशा सिंपल सिंपल साड्या आहेत. हा माझा शालू आहे लग्नाचा. तर बऱ्याच मैत्रिणींचा सेम असू शकतो, कारण आपल्यामध्ये म्हणजे कसं रेड साडी वगैरे घालतात ना, तर मग असा काहीसं तो शालू आहे असा होता. तर ह्याचा मी एक दिवस नक्की छान लुक करून तुम्हाला दाखवेलच. तर हा असा छान शालू असतो. आणि आमच्यामध्ये कसं की आपल्या बऱ्याचपैकी आपल्या मैत्रिणींना पण माहिती असेल की लग्नामध्ये आमच्यामध्ये शालू वगैरे घालतात. तर असा तो शालू आहे. तर ज्यावेळेस माझं लग्न जमलं होतं त्यावेळेस मी, पप्पा, वरुण आम्ही सगळे असे ना हा ड्रेस, ही साडी वगैरे घ्यायला गेलेलो. तर त्याच्यानंतर ना मी अजून म्हणजे लग्न झालं त्याच्यानंतर मी अजून ही साडी घातलेलीच नाहीये. तर मला असं वाटतं की उगाच खूप महागडे साड्यांमध्ये खूप पैसे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा अशी स्वस्तात मस्त असं शालू घेतलेलं परवडतं. आणि त्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे मेन म्हणजे तो इतका सुंदर स्टिच केलेला आहे, म्हणजे सिंपल आहे पण घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. आणि मेन म्हणजे ना त्याचं जे कॉम्बिनेशन आहे हे असं आहे. तर हे असं छान त्याला असं ब्लाऊज आहे. आणि ज्या टेलरने माझा ब्लाऊज शिवला ना त्याने असं छान बॅक साईडने अशी त्या ह्याला ना अशी छान डिझाईन केलेली आहे, हे बघा अशी. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी ही ब्लाऊज दाखवले नव्हते, तर हे वेगळं कलेक्शन आहे. आणि एक काठ असं जे आहे ते असं बॅक साईडला ठेवलेलं, तर फुल लुक तो आहे तो असा आहे, वेगळाच छान त्याने शिवलेला आहे. आणि स्लीव्ज तर मला खूप अशा हे आवडत नाही, म्हणजे अशी इथपर्यंत आवडतात, म्हणून मी सगळ्या स्लीव्ज ना अशा स्टिच केलेल्या. तर फ्रंट पण आहे ना खूप सुंदर शिवलेला, मी तुम्हाला दाखवते एकदा फ्रंट लुक.
साडीवरती ना हा ब्लाऊज होता, आधी राहायची तिथे मी स्टिच केलेलं, त्याच्यामुळे ते टेलरकडे मी ना आता जाऊ शकते. आणि आणि हे जे लेस जी आणि ती लावली आहे ना, खूप सुंदर लावली आहे बघा. तर ही एक अशी छान अशी आठवण आहे या साडीची. दिवाळी जी होती माझी आफ्टर सासरी, सासरी जेव्हा माझी पहिली दिवाळी होती, तर ती साडी मी तुम्हाला दाखवते. नंतरची पहिली दिवाळीची साडी माझी ही. ही मी पुण्यामध्ये कासट म्हणून आहे तिथून घेतलेली. ही ती साडी आहे. अशी पदराला असं छान हे आणि असा ब्लाऊज मी आधीच तुम्हाला मध्ये हे बघा अशी. लग्नानंतर जेव्हा फर्स्ट दिवाळी असते सासरी त्यावेळेस मला ही साडी घेतलेली. तर ह्याचा ब्लाऊज वगैरे पण मी छान स्टिच केलेला, तो मी ऑलरेडी तुम्हाला दाखवलेला आहे. साडी आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज. आणि मी काय करते, जेव्हा जेव्हा ना साड्या नेसून होतात ना, एवढ्या चांगल्या साड्या असतात, तर मी लगेच काय करते, त्या ड्रायक्लीनला वगैरे टाकते आणि छान प्रेस वगैरे करून आल्यानंतर ना छान असे अशा, आता माझ्याकडे ते साडी कवर वगैरे नाही आहे, मला लवकरच मी ऑर्डर करेल. तर अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते पॅक करून देतात आणि मग मी तशाच ठेवते. तर एकदम छान अशी तशी तशा घड्या राहून जातात, मग साडीच्या म्हणू किंवा मग ब्लाऊजच्या वगैरे म्हणून तशाच्या तशाच राहून जातात. तर ही आहे माझी पहिल्या दिवाळीची साडी. त्या आधी तर मी ही कुठल्या तरी ब्लॉगमध्ये पण टाकलेली, तर मला अशी साडीची खूप हौस होती, तर ही मी ऑनलाईन मागवलेली. बऱ्याच ठिकाणी ना ही साडी मी बघितलेली, त्याच्यानंतर बऱ्याच रील्समध्ये ब्लॉगमध्ये अशी साडी, ही सॅटिनचं फॅब्रिक आहे आणि घातल्यानंतर ऑफिस वेअरसाठी मी घेतली होती आणि घातल्यानंतर खूप छान बसते. आणि ह्याचा जो ब्लाऊज होता हा स्लीवलेस होता, पण नंतर आमच्यामध्ये म्हणजे असं काळं चालत नाही वगैरे म्हणून मी तो डिस्कार्ड केला आणि त्याच्यानंतर मी परत तो स्लीवलेस ब्लाऊज घेतला, हा की मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेला आहे. पण ह्या अशा साड्यांवरती ना स्लीवलेस ब्लाऊजच छान दिसतात. तर त्याचा जो पदर आहे ना तर असा आहे, म्हणजे थोडासा एक रेष अशी आहे डिझाईनमध्ये. तर मी आता जेव्हा नेक्स्ट टाइम जेव्हा मी हा घालायचा विचार करेल ही साडी, त्यावेळेस मी सेम कलरचाच ब्लाऊज स्टिच करेल. आता ब्लॅक वगैरे नाही घालणार, कारण अजून छान दिसेल असं मला वाटतं. म्हणून मग मी ही साडी, आणि ही अजून तशीच्या तशी तिची शाईन वगैरे जी आहे ना तशीच्या तशीच आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. आणि मी ही अवघी 700-800ला एकदा मिंत्रावरनं ऑर्डर केली होती. याला जवळजवळ 6-7 वर्ष झाले त्या साडीला. आफ्टर मॅरेज जेव्हा गावी गेलेलो, तर गावी गेल्यानंतर ना एक म्हणजे आपल्याकडे कसं साडी वगैरे असं घेतात, तर मला ना पहिल्यांदा मग ही सेमी पैठणी आहे. तर पैठणीमध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात, लाईक प्युअर पैठणी, मग वेगवेगळे प्रकार सेमी पैठणी वगैरे. आणि येवल्याची तर पैठणी फेमस आहे, पण मला पैठणी घ्यायची नव्हती म्हणून ना हाऊस म्हणून मी अशी सेमी पैठणी घेतलेली आहे. तर हा कलर आहे ना मला अजिबात आवडत नाही, पण हा वरुणला आवडला आणि त्याने चॉईस केली, त्याच्यामुळे मला ही साडी घेतली. मी ही एकदा घातलेली आहे कुठल्या तरी पूजेला ब्लॉगमध्ये, तर त्याच्यामुळे मी ही तुम्हाला अशी दाखवते फक्त. तर याचं जे काठ आहे ना हे असे आहे. याचा जो ब्लाऊज जो आहे तो पण छान स्टिच केलेला आहे. पैठण्या वगैरे ज्या आहेत त्या थोड्याशा हेवी जातात आणि जी प्युअर पैठणी जी असते ना ती खूप सॉफ्ट आणि स्मूथ असते आणि त्याची लाखोमध्ये किंमत जाते. आता माझा जो मामेभाऊ आहे तो स्वतः हातकाम करतो. मी याच्या आधी खूप आधी ना हातमाग करताना पण एक मोठा ब्लॉग टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर चेकआउट करा, तुमच्या लक्षात येईल की ॲक्च्युअलमध्ये विविंग कसं केलं जातं. लग्नाच्या वेळेस जो म्हणजे कसं साड्या वगैरे ज्या होत्या ना, मोस्टली मीच घेतलेल्या. तर त्याच्यामुळे माझं बजेट जसं होतं त्यावेळेस मी तशा बजेटमध्ये त्या साड्या घेतलेल्या. आणि ही माझी ती साडी आणि ही मी आता मागे आम्ही जेजुरीला वगैरे गेलेलो तेव्हा मी घातलेली, त्याच्यामुळे पूर्ण लुक त्या साडीचा जो आहे तो तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये मिळेल, तुम्ही बघायचं असेल तर चेकआउट करा. याचा जो ब्लाऊज आहे मस्त असं पिंकिश आहे. तर मी एकदा ही दिवाळीला ऑफिस फंक्शनला पण घातलेली होती. तर ही माझी हळदीची साडी होती. तर छान आठवणी आहे. आणि जेव्हा फर्स्ट टाइम मी सासरी आले आणि सासरी आल्यानंतर चेंज वगैरे जेव्हा करतो आपण आणि मग दुसरी हलकी फुलकी जेव्हा साडी घालतो ना, त्याच्यासाठी मी ही साडी घेतलेली होती. अशी ही घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. आणि मी एकदा ही ऑफिस पार्टीला पण घातलेली, असं ॲनिव्हर्सरी होती एका सरांची त्यावेळेस. तर ही घातल्यानंतर खूप सुंदर लुक येतो. ही मी अजून ब्लॉगमध्ये घातलेली नाहीये, जेव्हा कधी मी ब्लॉगमध्ये घालेल तेव्हा तुम्हाला नक्की लक्ष बघायला मिळेल. आणि ह्याचा जो ब्लाऊज ना मी मुद्दामून आहे ना असं छोटा स्लीव्ह शिवल्या होत्या, तर ह्या स्लीव्स पण घातल्यानंतर सुंदर दिसतात. आणि स्लीव्हला त्यांनी ना असं हे मारलेलं. तर हा पण ब्लाऊज मी ना ज्या टेलरकडे मी सगळ्या लग्नाच्या साड्या स्टिच केलेल्या आधी त्यांनीच शिवून गेलेलं. तर इतकी छान फिनिशिंग, गळा वगैरे खूप सुंदर त्यांनी करून दिलेलं. तुम्हाला दाखवते मी एकदा परत. बघा, खूप सुंदर, म्हणजे ते काका खरंच खूप सुंदर हे करायचे आणि इतकं परफेक्ट कुठला कसाही ब्लाऊज असो एकदा परफेक्ट शिवायचे ना, तुम्हाला काही बघायचीच गरज पडत नाही. आता मागे ना मला ते हे झालं, कारण हा एवढीच स्लीव होती, मी नंतर उसून घेतलेली. पण एक आहे बाबा, जर आपण ब्लाऊजचा परफेक्ट मापाचा जर शिवला आणि नंतर मोठा होतो किंवा छोटा आणि घरी उसवायचा वगैरे प्रयत्न केला ना, तर ब्लाऊजची खरंच फिनिशिंग जाते. तर कृपया असं मला तर खूप घाण एक्सपिरियन्स आलेला आहे. तर माझं काय झालं, मी घरी उसवायचा प्रयत्न केला आणि हे असं विचित्र झालेलं एवढ्या चांगल्या साडीचं. तर आता मला परत छान टेलरकडे जाऊन हे सगळं फिनिश म्हणजे असं छान करून घ्यायला लागेल. तर हा जो ब्लाऊज आहे हा घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. आणि याच्या ज्या बाया आहेत ना असं खूप टाईट नाही आहे, इथे छान लूज लूज असतात, मग खूप सुंदर दिसते. आणि ही साडी एकदा मी ऑफिसमध्ये पण घातलेली आहे. तर ही स्लीवलेस वरती पण खूप सुंदर जाते. असं असं जर गोल्डन ब्लाऊज वगैरे जर शिवलं ना त्याच्यावरती पण खूप छान जाईल. तर मी जेव्हा ऑफिसमध्ये घातली तेव्हा स्लीवलेस ब्लाऊजवरती घातलेली होती आणि ऑफिसचं जे ॲनिव्हर्सरी फंक्शन जेव्हा होतं ना त्यावेळेस मग मी ह्याच ब्लाऊजवरती घातली होती. तर ही अशी साडी आहे. तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कुठली साडी आवडते. ही मिऱ्यांवरती जातात सगळं आणि वरती सगळे प्लेन आहे, म्हणजे हाफच डिझाईन आहे आणि हाफ ही अशी प्लेन आहे. तर ही एक माझ्या कलेक्शनमध्ये आहे साडी. म्हणतो ना आपण की ऑफिसमध्ये ना आम्ही संक्रांत वगैरे सगळं सेलिब्रेट करायचो, त्यावेळेस ना ही संक्रांतीला मी अशी साडी घेतलेली, खूप छान बसते. तर ही मी एकदा संक्रांतीला घातलेली आणि एकदाच घातलेली, त्याच्यानंतर काही घालायचा योगच आला नाही. आणि संक्रांतीला ह्यावेळेस बेबीचं बोरणान वगैरे सगळं करायचं होतं, पण तो आजारी पडला होता कारण आम्ही हैदराबादवरून आलेलो होतो आणि मग आई वगैरे पण निघून गेल्या आणि माझी जी मैत्रीण होती तिचं पण डिले झालं येण्याचं पुण्याला, मग त्याच्यामुळे सगळं हे झालं. तर त्याच्यानंतर हे काम का तो कार्यक्रम पण नाही झाला बोरणांचा आणि माझं साडी घालणं पण झालं नाही, कारण आऊची ज्याचं बोरणान आहे तो त्याची तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे काय मूडच नव्हता करायला. तर बघू आता नेक्स्ट टाइम वगैरे. आणि ती ज्वेलरी वगैरे जी आहे तशीच ठेवलेली आहे मी, त्याचं काही हे झालं नाही. तर ही एक साडी आहे. याचं जे ब्लाऊज आहे ते पण मी अगदी सिम्पल सिम्पल स्टिच केलेलं आहे, असं मटका स्टाईल आहे आणि त्याचं जे नेक वगैरे जे आहे ते खूप छान त्यांनी असं बोट नेक वगैरे म्हणतो ना आपण तसं करून दिलं. लक्षात असेलच की तुम्हाला कुठली माझी साडी आवडली मला कमेंट करून सांगा आणि मला आता कुठली घातल्यानंतर छान दिसेल ती सांगा, म्हणजे मी तो घालून त्याच्यावरती रील बनवण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे तुम्ही जर म्हटले की ही साडी घालून रील बनव तर मी नक्की त्याच्यावरती छान रील बनवेल. तर ही एक आहे. आणि मला ना अशी ना ग्रीनिश कलरची साडी नव्हती माझ्याकडे, म्हणून मी ना ही एक ऑनलाईन मागवली होती. तर माझ्याकडे ऑनलाईनचं थोडंसंच कलेक्शन आहे, जास्त नाही आहे, पण त्यातली ही मी ऑनलाईन आहे. तर ही पण आपल्या मैत्रिणींकडे जेव्हा मी ही एकदा एका फंक्शनला गेली होती, एकांचं बेबीचं काहीतरी सेरेमनी वगैरे होती, तर तिथे एक दोन काकूंना मी सेम साडी फक्त कलर चेंजमध्ये बघितलं. मग त्याच्यानंतर मी अजून काही घातली नाहीये. तर ही मी ऑनलाईन मागवली होती बहुजीवरून वगैरे. तर तिथल्या कॉस्टमध्ये आणि शॉपच्या कॉस्टमध्ये खूप डिफरन्स होता, कारण बुटीकमधून एक साडी घेतलेली एका फंक्शनसाठी आणि तिथेच मी त्याची कॉस्ट विचारली होती, तर त्याची कॉस्ट जवळजवळ 2-2.5 हजाराच्या आसपास होती आणि ही मला खूप 1800मध्येच वगैरे मिळालेली. तर हा डिफरन्स आहे, सेम काहीच फरक नाही, तसं आवडून गेलेले हा तो ब्लाऊज. नंतर पहिली संक्रांत तर सगळीकडेच होते, तर मला नव्हती, मला साडी वगैरे घेतली आणि माझं काही असं मन नव्हतं, कारण मी ऑलरेडी ड्रेस घेतलेले होते, कारण ऑफिसमध्ये कुर्तीज वगैरे लागतात म्हणून. पण वरून मी माझ्यासाठी ही साडी घेतलेली होती पहिल्या संक्रांतीला. तर हे जे आहे ना खाली असं पूर्ण भरलेलं आहे, म्हणजे मिऱ्यांना येतं हे सगळं. आणि हे वरचे काटे.
हे फक्त पदराला वगैरे आहे, नंतर नाही आहे त्याला. आणि असं थोडं सिल्कमध्ये कपडा जातो, हा शाईन आहे म्हणजे याला, आणि डबल कलर आहे थोडासा. तर ही एक साडी आहे आणि याचा जो ब्लाऊज आहे हा बघा, हा मी जो कलर आहे हा ऍक्च्युअल मध्ये मला माहित नाही फोनमध्ये कसं दिसतं, पण छान दिसतं. ही माझी पहिली संक्रांतीची साडी आहे, ही पण घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. तर मी एका माझ्या मैत्रिणीचं मुलाचा, म्हणजे आम्ही ज्या रूमवरती राहायचो ना, तर मैत्रिणीच्या मुलाचा पहिला वाढदिवस होता त्यावेळेस मी ही साडी घालून गेलेली होती. तर जर मला फोटो जर मिळाला तर मी नक्की शेअर करेल, तुमच्या लक्षात येईल हा लुक कसा दिसतोय. याला आपण टिश्यू सिल्क जे आहे ना ते म्हणतो. तर ही एक खूप सुंदर आहे. एकदा मी तिचं जे बारसं होतं ना, तर त्याचं जे घरी सेरेमनी जे झाल्यात त्यावेळेस साडी घालायची असते, ओटी वगैरे भरतो ना, त्यावेळेस मी ही साडी घातली होती. पाळणा वगैरे जे म्हणतो आपण त्यावेळेस. तर हा टिश्यू सिल्क आहे, नाही बांबू सिल्क म्हणतो आपण याला. ही ती साडी आहे आणि त्याचा जो ब्लाऊज आहे अजून मी स्टिच नाही केलेला, दुसऱ्या ब्लाऊजवरती साडी घातली त्यावेळेस. अजून मला अशा बऱ्याच साड्या आहेत की त्या मला हे करायच्यात, म्हणजे ब्लाऊज वगैरे त्याचे स्टिच करायचे आहेत. तर ही एक साडी आहे, ही घातल्यानंतर खूप छान दिसते. आणि मेन याचा कलर आता कसं दिसतो माहित नाही, पण याचा कलर खूप सुंदर आहे आणि असं वेगळाच सोबर एकदम नाही का असं. तर ही एक ब्राउनिश असा कलर होता, मग मी तिला दिली. आणि ही एक अशी साडी आहे, ही सिंपल आहे, ही मला आईने घेतलेली होती एकदा ओटी भरायला, भरण्यामध्ये घातलेली होती. याच्यामध्ये अशी थोडीशी छान छान आहे ना असं चमकी आहे आणि याच्यावरती मी स्लीवलेस ब्लाऊज शिवलेला आहे, असा छान असा स्लीवलेस ब्लाऊज शिवलेला, हा घातल्यानंतर खूप छान दिसतो, कलर पण छान आहे. आता त्याच्यामध्ये कसं दिसतो माहित नाही, पण घातल्यानंतर छान दिसतो. आणि सिंपल स्टिच केलेला, हा मी इकडे स्टिच केला, जो माझा पहिला टेलर होता त्याच्याकडे नाही स्टिच केलेला. तर छान आहे, ही पण घातल्यानंतर खूप छान दिसते. आणि ही मी एकदा आईला पण, आमच्या जेव्हा फोटोशूट वगैरे होतं बेबीचं ना, त्यावेळेस मी ही आईला घालायला दिलेली. तिने दुसऱ्या ब्लाऊजवरती घातली, कारण ती स्लीवलेस वगैरे काय शक्यच नाही, तर तेव्हा तिने घातलेली. तर मी जर कुठे तो फोटो शेअर केला असेल तर तुम्ही फुल साडी जी आहे तुम्हाला तिथे बघायला मिळेल. ही एक आहे, ही माझी पहिला जेव्हा धोंडा होता, पहिली धोंड्याची साडी, ही मी दिवाळीला घातलेली आहे. दिवाळीच्या वेळेस तुमच्या लक्षात येईल, त्याच्यामुळे मी काही जास्त ओपन करत नाही. तर ह्याचा ब्लाऊज पण मी सिम्पल स्टिच केलेला आहे. दिवाळीचा जो ब्लॉग आहे त्याच्यामध्ये लक्ष्मीपूजनाला मी घातलेली ही साडी आहे. ज्या साड्या आहेत त्या आता मी नंतर दाखवते, कारण हा ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल. तर मला नक्की कमेंट करून सांगा आता आत्तापर्यंत ज्या मी तुम्हाला ज्या साड्या दाखवल्यात ना, त्या साड्यांपैकी तुम्हाला कुठली आवडली आणि तुम्हाला ती कुठली आवडली. आणि ह्या सगळ्या साड्यांमध्ये ना, ह्या चार चार पाच साड्या दाखवल्या, यांच्यामध्ये कुठल्या साड्यावरती तुम्हाला, मला आता तुमची रिक्वेस्ट असेल की ही घालून दाखवून याच्यावरती एखाद्या मराठी सॉन्गवरती छान रील बनव, तर मी नक्की कमेंट करून सांगा. मी नक्की त्याच्यावरती छान रेडी होऊन शूट करेल आणि म्हणजे तुम्हाला तो लुक पण बघायला मिळेल. हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.